मुंबईचा आयकॉनिक प्रोजेक्ट अशी ओळख असलेला कोस्टल रोड पुन्हा एकदा चर्चेत आलाय, कारण कोस्टल रोडवर करण्यात आलेल्या पॅचवर्कची दखल पंतप्रधान कार्यालयानं घेतलेली आहे. नव्या कोस्टल रोडची अवस्था अशी का झाली अशी विचारणा पीएमओ कडून करण्यात आली आहे. प्रधान सचिवांना ही विचारणा करण्यात आली आहे. कोस्टल रोडवरील नरिमन पॉइंट परिसरातून सी लिंकला जोडणाऱ्या रस्त्यावर अनेक खड्डे पडले होते. हे खड्डे डांबरांना बुजवण्यात आले होते आणि त्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्याचबरोबर न्यूज एटीन लोकमतनं सुद्धा हे जे पॅचवर्क केलेलं आहे त्याविषयीची बातमी दाखवलेली होती. त्यानंतर आता पीएमओनं या हा व्हिडिओ बघून विचारणा केलेली आहे आणि बीएमसी कडून सुद्धा त्याला उत्तर देण्यात आलं आहे. थातुरमातुर असं काम कोस्टल रोड जो एक महत्वाकांक्षी प्रोजेक्ट आहे मुंबईमधला आणि काहीच महिने झालेले आहेत हा कोस्टल रोड मुंबईकरांच्या सेवेत येऊन, तरी सुद्धा या रोडवर अशा पद्धतीनं पॅचवर्क करण्यात आला आहे. त्याचा हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर पीएमओ कडून आता विचारणा करण्यात आली आहे. तर ही दृश्य आपण बघू शकतोय, हा तोच व्हिडिओ आहे जो कोस्टल रोडचा आहे. त्याच्यावर आपण बघू शकतोय कशा पद्धतीनं या ठिकाणी पॅचवर्क करण्यात आला आहे. त्याच्यामुळे हा एक थट्टेचा विषय झालेला होता. कोट्यावधी रुपये खर्च करून हा मार्ग बनवण्यात आला आहे. मुंबईतील कोस्टल रोड जो आयकॉनिक प्रोजेक्ट म्हणून ओळखला जातो आणि त्याचबरोबर महत्वाकांक्षी असा हा प्रोजेक्ट युती सरकारचा, मात्र त्याच्यामध्ये अशा पद्धतीनं पॅचवर्क करण्यात आलं, डांबरीकरण करण्यात आलं. त्याच्यामुळे याच्यावरून जे नेटकरी आहेत ते संताप व्यक्त करत होते, मुंबईकर संताप व्यक्त करत होते. न्यूज एटीन लोकमतनं सुद्धा याविषयीची बातमी दाखवलेली होती. आपल्या आपल्या ज्या प्रतिनिधी आहेत प्रणाली कापसे यांनीही याची याविषयीची सविस्तर वृत्त दिलेलं होतं. आता न्यूज एटीन लोकमतच्या या बातमीनंतर हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानंतर पीएमओनं याची दखल घेतलेली आहे आणि याविषयी विचारणा करण्यात आलेली आहे. कामाचा दर्जा इतका खराब का अशी विचारणा करण्यात आली आहे. पॅचवर्कचा हा व्हिडिओ बघून पीएमओ कडून प्रधान सचिवांशी संपर्क साधण्यात आला आणि त्यानंतर या कोस्टल रोडचा दर्जा खराब का आहे आणि या रोडची अवस्था अशी का झाली आहे याविषयीची विचारणा करण्यात आलेली आहे. त्यावर बीएमसीनंही उत्तर दिलंय. आणि याविषयी अधिक माहितीसाठी आपल्या प्रतिनिधी प्रणाली कापसे आपल्यासोबत जोडल्या गेलेले आहेत. प्रणाली, काय सांगाल, कोस्टल रोड जो काहीच महिन्यांपूर्वी मुंबईकरांच्या सेवेमध्ये दाखल झाला आहे, मात्र त्याच्यावर अशा पद्धतीनं पॅचवर्क करण्यात आलं आणि पॅचवर्क केलं तर केलं ते असं केलं की ज्याच्यामुळे ते नजरेस पडतंय पॅचवर्क केलेलं आहे. त्याच्यावरून आता पीएमओनं सुद्धा विचारणा केली आहे. काय स्थिती आहे या ठिकाणी, काय दिसतंय तुम्हाला चित्र?
आपण जर बघितलं तर एकूणच यामध्ये आक्षेप घेण्यासारखा मुद्दा हाच आहे की तब्बल वर्ष झालंय न्यूज एटीन लोकमतनं वर्षभरापूर्वी ही बातमी दाखवलेली होती आणि त्याही वेळेला मुंबई महानगरपालिकेचं असंच म्हणणं होतं की जे पावसामुळे खड्डे पडले आहेत ते खड्डे बुजवण्याचा आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि त्यावेळेला जवळपास आपण न्यूज एटीन लोकमतनं दाखवलं होतं की ऐंशी पॅचेस, छोटे छोटे ऐंशी पॅचेस हे कोस्टल रोडवर पडलेले आहेत. विशेषतः त्या रस्त्यावर जो नरिमन पॉईंट परिसरातून थेट सीलिंकला जोडला जातो, जो हाजी अलीच्या जवळ सगळ्यात उंच जो रस्ता आहे त्या रस्त्यावर अशा पद्धतीनं हे पॅचेस पडलेले आपण त्याही वेळेला दाखवलेले होते. आणि वर्षभरानंतर जेव्हा पीएमओनं यावर प्रश्न विचारलेला आहे त्यावेळेला सुद्धा mumbai महानगरपालिका हे सांगते आहे की आमचं त्याच्यावरचे पॅचेस भरण्याचं काम सुरू आहे, त्याच्यामध्ये काही तांत्रिक अडचणी आलेल्या होत्या त्या दूर करून ते पॅचेस कसे भरता येईल याचा संपूर्ण आराखडा आम्ही तयार केलेला आहे आणि लवकरच आम्ही त्याचं काम करणार आहोत. मुख्य म्हणजे एकीकडे कोस्टल रोडचं काम हे वेगाने, बाकीच्या लाईन्स ज्या आहेत त्याचं काम वेगाने सुरू असताना दुसरीकडे आत्ताच्या घडीला जे साधारणतः जुलै महिन्यामध्ये गेल्या वर्षीच्या जून महिन्याच्या अखेरीस ज्या रस्त्याचं उद्घाटन झालेलं होतं त्या रस्त्यावर पावसाळ्यात ऐंशी पेक्षा जास्ती खड्डे पडलेले होते आणि त्यावेळेला mumbai महानगरपालिकेनं असं सांगितलेलं होतं की आम्ही खड्डे भरतो आहे. त्याच्यावरचा एक व्हिडिओ व्हायरल झाल्यावर पंतप्रधान कार्यालय त्याच्यावर प्रश्न उपस्थित करतं आणि त्याही वेळेला mumbai महानगरपालिका ही उडवाउडवीची उत्तरं देतं. याच्यावरूनच स्पष्ट होत आहे की हे काम किती घाई गडबडीमध्ये करण्यात आलं. आणि आता जेव्हा पीएमओनं यावर प्रश्न उपस्थित केलेला आहे, कारण हा प्रकल्प जो आहे हा mumbai महानगरपालिकेच्या अंतर्गत येतो. mumbai महानगरपालिकेनं दोन मोठ्या कंपन्यांना हे कंत्राट दिलेलं होतं मुंबईतल्या या कोस्टल रोडच्या, कारण हे काम खूप मोठं होतं, त्यातल्या काही भागांचं काम हे पूर्ण झालेलं आहे आणि उर्वरित काम अजूनही सुरू आहे.
निश्चितच
असं असताना एक आठ ते दहा महिन्याचा कालावधी लोटला आहे तरी सुद्धा जो रस्ता जून महिन्याच्या अखेरीस खुला करण्यात आलेला होता त्याच्यावरचं डांबरीकरण हे अजूनही पूर्ण झालेलं नाही, ते आजही पॅचेस दिसत आहेत आणि त्यामुळं mumbai महानगरपालिकेच्या या प्रकल्पावर प्रश्नचिन्ह उपस्थित थेट पीएमओ मधून करण्यात आलेलं आहे.
निश्चितच प्रणाली, एकूणच असं म्हणता येईल की अजून हा मार्ग पूर्णपणे सेवेत आलेला नाहीये, अजून काम सुरू आहे, तरी सुद्धा जो काही महिन्यांपूर्वी खुला झालेला मार्ग त्याच्यावर अशा पद्धतीनं पॅचवर्क झालाय, त्याच्यावरून विचारणा केली जाते, त्यामुळे आता पुढे नेमकं काय होणार ते बघावं लागेल. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सविस्तर.